अमरावती जिल्हाच नव्हे तर विदर्भात सर्वदूर प्रसिद्ध असलेल्या सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांचा वाढदिवस सव्वीस डिसेंबर मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर चंदू सोजतिया यांच्यावर विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. अनेकांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन तर अनेकांनी भेटवस्तू देऊन त्यांना पुढील आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्यात. अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यावर्षी सिटी न्यूज चॅनल कर्मचाऱ्यांच्या वतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने डॉक्टर चंदू सोजतिया यांचा वाढदिवस साजरा केला.
हजारो आणि लाखो दर्शकांच्या पसंतीचे अमरावती जिल्ह्यात नंबर एक क्रमांकाचे चॅनल ठरलेले सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या त्रेसष्टव्या वाढदिवसा दिवशी त्यांच्या असंख्य चाहत्यांनी डॉक्टर चंदू सोजतिया यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला. सकाळपासून दीर्घ आयुष्याकरिता असंख्य नागरिकांनी फोनवर संपर्क साधून शुभेच्छा देण्यात आल्या. यात राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शुभेच्छाचा वर्षाव केला. सव्वीस डिसेंबर मंगळवारी आमच्या सिटी न्यूज कार्यालयासह डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या निवासस्थान गाठून अनेकांनी भेट घेऊन अनेकांनी शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
महाकाली माता की जय, बोलो महावीर भगवान की जय, बोलो गौ माता की जय। आज महावीर भगवान के आशीर्वाद से, महाकाली माता की कृपा मेहरबानी से और विशेष में गौ माता के आशीर्वाद से और गौ माता प्रेरणा प्रेरणा देने वाली गौ माता जो है, हम हर साल हमारे चंदू भैया सुजोते जो है ये हमारे परिवार के मेंबर है। इनके हमारे परिवार के मेंबर का आज बड़े भैया का आज हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे बोलो तो इंग्लिश में बोलते जन्मदिन है आज। और जन्मदिन है कैसा है कि मोमबत्ती जला जला के लोग फूक मार मार के बुझा बुझा के अपनी खुद की आयु कम कर दे रहे हैं। तो अपने हिंदू धर्मता के हिसाब से और जैन धर्मता के हिसाब से कि हम लोग मोमबत्ती बुझा के हमारे भैया का हैप्पी बर्थडे नहीं मनाते। हम ही सभी जने मिलके हम लोग भगवान का आशीर्वाद लेके और हमारे भैया भगवान का आशीर्वाद ले आशीर्वाद लेके महावीर भगवान का नाम लेके दी दिया जला के हैप्पी बर्थडे का कार्यक्रम आज हमने सिटी न्यूज चैनल ऑफिस में हमारे मेन बॉस चंदू भाई सुजेते का आज हम सभी भक्त मिलके, हिंदू सकल हिंदू समाज मिलके और हमारे किन्नर भाई के समाज मिलके हम लोगों ने आज यहाँ पे ऑफिस में हमने हैप्पी बर्थडे का कार्यक्रम किए हुए हैं। बोलो महाकाली माता की जय। और हमारी एक इच्छा ऐसी कि भैया आप आगे बढ़ते रहो, हम तुम्हारे साथ हैं भैया, और आप तैयारी करो इलेक्शन की। बहुत बहुत आपको हमारा आशीर्वाद भी और हम तुम्हारे साथ में रोड पे उतरेंगे। आप इलेक्शन की तैयारी करो भैया। जय महाकाली।
सिटी चॅनलचे संचालक चंदूभैया सोजतिया यांचा आज वाढदिवस आम्ही सगळी मित्रमंडळी महाराजांच्या उपस्थितीमध्ये साजरा करत आहोत. मला अतिशय आनंद होतो आहे आणि माझा खरोखरच परमेश्वराने मला एक हे उपलब्धी क्षण दिला, अनुभवायला मिळतो आहे, त्याबद्दल परमेश्वराचे सुद्धा आभार मानतो. चंदूभैयांचे आणि माझे जवळजवळ दहा पंधरा वर्षापासूनचे सातत्याने मैत्रीपूर्ण संबंध आहेत. अनेक वेळा त्यांचं मला मार्गदर्शन लाभत राहतं. राजकीय असो किंवा सामाजिक कार्यामध्ये ते मला प्रामुख्याने नेहमी अग्रेसर ठेवतात आणि मदत करत राहतात. मला एवढंच म्हणावं असं वाटतं की इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जी काही आज अमरावतीमध्ये नांदते आहेत, आपल्याला ज्यांचा स्वाद मिळतो आहे, ज्यांच्यापासून आपल्याला अनेक गोष्टींची माहिती मिळत आहेत आणि कॉन्ट्रावर्सी असो किंवा बेनिफिशियल असो, कोणत्याही ठिकाणी न डगमगता ते विषय मांडण्यामध्ये तत्पर असतात, कोणत्याही गोष्टीची ते प भीती बाळगत नाहीत. असं व्यक्तिमत्व ज्याचा वाढदिवस आज आपण साजरा करतो, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये त्यांनी जी उल्लेखनीय कामगिरी केली आहे, इतका अतिशय सुंदर स्टुडिओ त्यांनी उभा केलेला आहे, त्यांच्या मेहनतीला खरोखरच दाद द्यायला पाहिजे आणि आपल्या सगळ्या लोकांना एवढा मोठ्या स्टुडिओचा लाभ मिळतो आहे. अमरावतीकरांना सगळ्या माहिती बातमीच आपल्याला मोबाईलवर मिळत आहेत. निश्चितचपणे त्यांचं योगदान हे खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. ते इतके एज्युकेटेड आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, सोबतच या विषयामध्ये पारंगतसुद्धा आहेत आणि राजकीय त्यांचा दृष्टिकोनसुद्धा बघण्याचासुद्धा अतिशय सुंदर असल्याकारणामुळे अनेक मंडळी त्यांच्या स्टुडिओमध्ये येऊन किंवा त्यांच्या घरी येऊन किंवा एकांतामध्ये त्यांच्यापासून मार्गदर्शन घेत राहतात. आम्हीसुद्धा असंच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं मार्गदर्शन घेत राहतो. निश्चितचपणे परमेश्वराला मी प्रार्थना करतो की त्यांना चांगल्या प्रकारचं आरोग्य, निरोगी आरोग्य मिळो आणि उत्तमसं असं उर्वरित आयुष्य त्यांना लाभो, अशी ईश्वरचरणी महाराजांच्या उपस्थितीमध्ये आणि संपूर्ण मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये प्रार्थना करतो आणि पुनश्च त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो. Many many happy returns of the day.
नमस्कार, सिटी न्यूजचे आपले संचालक चंदूभाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जगदंबा त्यांना असंच उदंड आयुष्य देव आणि आयुष्यात असंच आपलं नाव अलौकिक करो, हीच मी जगदंबा चरणी प्रार्थना करते आणि चंदूभाऊ यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
हमारे चहेते सिटी न्यूज़ के संचालक श्री चंदू भैया को जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं। भगवान उन्हें हमेशा ऐसे ही स्वस्थ रखे। उनके मार्गदर्शन में और उनके सभी अच्छे कामों से ही हमें प्रेरणा मिल रही है, युवा समाज को प्रेरणा मिल रही है। युवाओं ने जो भी सिटी न्यूज़ चैनल की ओर से जो जो न्यूज़ मिलती है वो प्रेरणादायक रहती है। हम चाहते हैं कि ऐसे ही हमारे चंदू भैया आगे बढ़े और उनका स्वास्थ्य अच्छा रहे। उनको जन्मदिन।
जय भीम, जय शिवराय. मी सनी चव्हाण, अमरावती जिल्हा अध्यक्ष, आझाद समाज पार्टी चा अध्यक्ष आहो. आज चंदूजी सिजोदिया एक निर्भीड पत्रकार आणि अ, सगळ्या समाजाला न्याय देण्यासाठी समतावादी स- सिटी चॅनलचे संपादक चंदूजी सोजतिया यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना अ, शुभेच्छा देण्याकरिता आम्ही येथे आलेलो आहोत. त्यांची पत्रकारिता ही एक निर्भीड आणि स्वच्छ पत्रकारिता आहे. संपूर्ण समाजाला, बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी एक अ, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून अ, अमरावती सिटी न्यूजमध्ये त्यांचं काम एक नंबरचं काम आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांचे स्नेही त्यांना अ, पुढील आयुष्यासाठी अम, शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून एक चांगलं काम, समाजोपयोगी काम त्यांच्या हातून व्हावं हीच मी अ, प्रार्थना करतो. जय भीम, जय शिवराय.
ये बड़े खुशी की बात है, जिस मंजर का हम बड़ी बेसब्री से इंतज़ार कर रहे थे वो मंजर आज छब्बीस दिसंबर को आया है। सिटी चैनल के प्रबंध संपादक चंदू जी सोजतिया, जो इस क्षेत्र के काफ़ी परिचित और लोकप्रिय शख्सियत है और उनका व्यक्तित्व इतना विशाल है कि हर क्षेत्र में उनका ज्ञान है और हमारे संगठन को जिस तरह से वो आगे लेके जा रहे हैं, हमें यकीन है कि निश्चित ही अमरावती के पत्रकारों तो पत्रकारों को न्याय देने की क्षमता और काबिलियत केवल चंदू चंदू सोजतिया में है। इसलिए हम पुनश्च उनके साथ खड़े होकर इस पत्रकारिता क्षेत्र को, अमरावती की पत्रकारिता को आगे लेके जाएंगे। धन्यवाद.
यात रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई, डॉक्टर अविनाश चौधरी, श्री कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज, मनसे पदाधिकारी बबलू आठवले, सह पदाधिकारी संजय पटेल, रामेश्वर जयस्वाल, तन्वीर आलम, आझाद समाज पार्टीचे मनीष साठे, रवी फुले, सनी चव्हाण, प्रवीण सरोदे, प्रहार संपर्क प्रमुख गोलू पाटील, विक्रम जाधव, पंकज सुरळकर, राजवीर जनहित संघटनेचे रहमत सह अनेकांनी कार्यालयात येऊन शुभेच्छा दिल्या. केक कापून सिटी न्यूज कार्यालयात वाढदिवस साजरा करण्यात आला. यासोबतच आमच्या सिटी न्यूज कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून शुभेच्छा देण्यात आल्या.